नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. हा व्हिडिओ मी जस्ट त्या लोकांसाठी बनवतोय जे लोक Ola, Uber, Rapido online cab book करतात किंवा ऑनलाईन रिक्षा बुक करतात, आणि तसेच जे पण ओला उबर कॅब चालक आहेत किंवा मालक आहेत किंवा ड्रायव्हर आहेत त्यांच्यासाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे मित्रांनो. तरी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा अशी माझी इच्छा आहे. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. त्याच्या अगोदर जर तुम्ही मला फेसबुकला फॉलो करत नसाल तर नक्की फॉलो करा मित्रांनो, आणि यूट्यूबवर जर अजून मला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा. मी अशीच माहिती तुमच्यासमोर घेऊन येत असतो. चला तर मित्रांनो, टाइम वेस्ट न करता आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. बूम. तर मित्रांनो, आजकाल चालू आहे की मीटर प्रमाणे ज्याप्रमाणे रिक्षा चालतात त्याचप्रमाणे आता कॅब ही मीटर प्रमाणे चालणार आहेत. असं तुम्ही ऐकलं असेल किंवा अजून ऐकलं नसेल तरी तुम्हाला ते ऐकायला भेटेल. आणि असं का चालू आहे किंवा नेमकं आता काय मीटर प्रमाणे नेमकं म्हणजे कशाप्रमाणे, आता काही taxi मध्ये किंवा कॅबमध्ये मीटर बसवणार आहेत का, असा प्रश्न बऱ्याच लोकांना पडलेला आहे जे कस्टमर आहेत ओला उबर रॅपिडो बुक करणारे किंवा कॅब बुक करणारे, रिक्षा बुक करणारे. तर मित्रांनो, त्याच्यावरच मी हा व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. आता तुम्हाला माहिती आहे की रिक्षामध्ये तर मीटर असतो, तो मीटर प्रमाणे तुम्ही बघू शकता, चेक करू शकता तुमचं भाडं किती झालेलं आहे. नेमकं taxi मध्ये कसं होणार आहे की म्हणजे taxi मध्ये मीटर प्रमाणे आता बरेच ड्रायव्हर लोक तुम्हाला म्हणत असतील की बाबा मीटर प्रमाणे जाणार आहे किंवा RTOच्या रेट प्रमाणे जाणार आहे, तर त्याचं नेमकं काय आहे ते मी तुम्हाला आता सांगणार आहे. तर मित्रांनो, मीटर प्रमाणे म्हणजे RTO ने जे रेट दिलेले आहेत कॅबला किंवा AC कॅबला जे रेट दिलेले आहेत म्हणजे सरकार मान्य रेट, ते रेट म्हणजे मीटर प्रमाणे जाणं याचा अर्थ असा होतो मित्रांनो. आता taxi मध्ये किंवा कॅबमध्ये काही मीटर बसवणार नाहीये, कोणी बसवणार नाहीये. तुम्हाला जो ड्रायव्हर म्हणतोय की सर मी मीटर प्रमाणे जाणार आहे, त्याच्या गाडीमध्ये गेल्यानंतर तुम्हाला बॅक सीटला एक पॅम्पलेट दिसेल किंवा एक काय म्हणतात ते स्टिकर वगैरे लावलेला असेल की हे RTO चे रेट आहेत, आणि त्याच्या साईडलाच एक QR code असेल, तो QR code तुम्ही स्कॅन करायचा आणि त्याच्यामध्ये तुमच्या मोबाईलमध्ये जे डिस्टन्स दाखवतंय तुमच्या एंडचं किंवा तुमच्या एंड पॉइंटचं, ते डिस्टन्स तुम्ही तिथं टाकू शकता आणि तुम्ही फेअर रेट करू शकता. आता तुम्हाला तो ड्रायव्हर गाडीमध्ये बसल्यानंतर त्याची पूर्ण माहिती देईनच, किंवा तुम्ही असं तर नाही की असुशिक्षित किंवा शिकलेले नसणार आहे, तुम्हाला ते सर्व काही वाचायला येणार आहे. त्याच्या अगोदर मीही या व्हिडिओमध्ये ते दोन QR code देतोय, तुम्ही ते व्यवस्थित लक्ष द्या, बघा. आणि जरी तुम्हाला कुठं डाऊट आला तरी तुम्ही ह्या व्हिडिओमधले ते QR कोडचा स्क्रीनशॉट काढून ठेवा तुमच्यापाशी किंवा त्या पॅम्पलेटचा स्क्रीनशॉट काढून ठेवा आणि ते एकदा वाचून बघू शकता तुम्ही, त्याच्यावर तुम्हाला संपूर्ण माहिती दिलेली आहे. आता मेन पॉइंट काय आहे माहिती आहे का मित्रांनो, की जेव्हा ड्रायव्हर कस्टमरला सांगतो की सर मी मीटर प्रमाणे जाणार आहे, त्यावेळी कस्टमर एकदम हायपर होतो किंवा पॅनिक होतो की बाबा मीटर प्रमाणे म्हणजे नेमकं किती, आता हा किती पैसे घेतोय, काही माहिती नसते. तर मित्रांनो, घाबरायची काही गरज नाहीये.
मीटर प्रमाणे म्हणजेच RTOच्या रेट प्रमाणे तुम्हाला तो Cab driver घेऊन जाणार आहे असं तो सांगत असतो. पण तुम्हाला ते माहीत नसल्यामुळे तुम्ही थोडंसं पॅनिक होता, त्याच्यामुळे घाबरायची काही गरज नाहीये, तुमची काही लूट होणार नाहीये. तुम्हाला जे रेट आहेत, हा बाय चान्स तुम्हाला असं वाटत असेल की बाबा त्या गाडीमध्ये लावलेला QR code काहीतरी चुकीचा आहे, तर तुम्ही डायरेक्ट ऑनलाईन जाऊ शकता, मीटरचे रेट चेक करू शकता की बाबा RTO Pune सिटीसाठी कॅबचे रेट काय आहेत किंवा कसे रेट आहेत, पर किलोमीटर कसं आहे ते तुम्ही चेक करू शकता. ते कॅल्क्युलेशन करून तुम्ही ड्रायव्हरला भाडे देऊ शकता, काही प्रॉब्लेम नाहीये, तुम्हाला ड्रायव्हर एक्स्ट्रा 1 रुपया मागणार नाहीये. तर मित्रांनो हीच गोष्ट आहे. आता तुम्हाला वाटत असेल की बाबा आता बरेच कस्टमर करतायत की ड्रायव्हर म्हटला की मीटरच्या रेट प्रमाणे जायचंय, तर ते म्हणतात की नको आम्हाला, आणि ते कॅन्सल करतात, दुसऱ्या ड्रायव्हरला फोन करतात किंवा दुसरी कॅब बुक करतात, तेही कॅन्सल होते. कारण आता मित्रांनो तुम्ही असा विचार करू नका की आपल्याला कोण ना कोण भेटन. ठीक आहे, आता तरी बऱ्याच ड्रायव्हर लोकांना माहित नसेल त्यामुळे भेटतील, पण याच्या पुढच्या काळामध्ये तुम्हाला प्रत्येक ड्रायव्हर हा मीटर प्रमाणेच घेऊन जाताना दिसेल. आणि त्यामुळे तुम्ही ही सवय आतापासूनच लावून घ्या. तुमची कोणी लुटमार करत नाही. जे RTO rate कसे करते की सर्वसामान्य नागरिकांना जे रेट म्हणजे त्यांच्या सर्वसामान्यांचा विचार करूनच रेट ठरवलेले असतात आणि त्यानुसारच तुम्हालाही परवडेल आणि ड्रायव्हरलाही परवडेल अशा प्रकारचे ते रेट असतात. त्याच्यामुळे त्या रेटमध्ये कोणी हरकत घेऊ शकत नाही किंवा तुम्ही कुठेही कंप्लेंट करू शकत नाही की ड्रायव्हर आम्हाला या रेटने पैसे मागतोय. त्याच्यामुळे थोडंसं शहाणं व्हा आणि जे पण रेट असतील तुम्ही तुमच्या कॅल्क्युलेशनने करा किंवा ड्रायव्हरच्या QR कोडने स्कॅन करून बघा, जे योग्य रेट असतील ते योग्य रेट ड्रायव्हरला द्या तुम्ही, एवढीच विनंती आहे मित्रांनो. तर माझी इच्छा आहे की बाबा तुम्ही सहकार्य कराल आणि ड्रायव्हर जो पण रेट घेतोय त्या रेटला सपोर्ट करताल. चला तर मित्रांनो या व्हिडिओमध्ये एवढंच. जर अजून काही नवीन माहिती असेल तर मला नक्की कमेंट करा, मी त्याच्यावरती नक्की व्हिडिओ बनवेल आणि तुम्हाला माहिती देण्याचा प्रयत्न करेन. तोपर्यंत धन्यवाद, बाय बाय.